संजू राठोडच्या गुलाबी साडीला टाईम्स स्क्वेअरचा पदर. चंदेरी दुनियेत म्हणजेच सिनेसृष्टीत आपल्या जिद्दीच्या जोरावर स्थान निर्माण करणारा गायक म्हणून संजू राठोडचे नाव सर्वत्र झळकतं. नवनवीन गाण्यांमुळे संजू राठोड अल्पावधीतच प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचला आहे. त्याचं गुलाबी साडी हे गाणं सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालं. संजूच्या चाहत्यांसाठी अभिमानाची आणि आनंदाची बाब म्हणजे त्याचं गुलाबी साडी हे मराठी गाणं अमेरिकेतील सुप्रसिद्ध न्यूयॉर्क टाइम्स स्क्वेअरवर झळकलं आहे. न्यूयॉर्क टाइम्स स्क्वेअरवर झळकणाऱ्या पहिल्या मराठी गाण्याचा बहुमानही संजू राठोडच्या गुलाबी साडीला मिळाला. याआधी संजू राठोडच्या नऊवारी साडी या गाण्यानेही संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलं होतं. त्यानंतर त्याचं गुलाबी साडी हे गाणंसुद्धा सुपरहिट ठरतंय. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ या गाण्याच्या ओळी आणि संपूर्ण गाणं इतकं व्हायरल झालंय की त्यावर बॉलिवूड सेलिब्रिटीही थिरकले आहेत. यावर प्रतिक्रिया देताना संजू राठोड म्हणाला की, गायक म्हणून सिनेसृष्टीत पदार्पण करताना हे इतकं यश मिळेल याचा कधी विचारही केला नव्हता. अल्पावधीतच एवढं यश मिळालं यासाठी मी स्वतःला फार भाग्यवान समजतो. न्यूयॉर्क टाइम्स स्क्वेअरवर माझं गाणं झळकलं यामुळे माझ्या आनंदात आणखी भर पडली आहे, असे गौरवोद्गार संजू राठोडने काढले आहेत. गुलाबी साडी या गाण्याला यूट्यूबवर 70 मिलियन व्ह्यूज मिळाले, तर स्पॉटीफायवरही या गाण्याने 15 मिलियनचा टप्पा पार केला. यूट्यूबवरील जागतिक स्तरावरच्या उच्चांक गाठणाऱ्या व्हिडिओमध्ये आणि स्पॉटीफायच्या जागतिक व्हायरल गाण्यांमध्ये गुलाबी साडी या गाण्याचा समावेश करण्यात आला. पाहूया लक्षावधी चाहत्यांना आवडलेली गुलाबी साडी.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.